तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. बळीराजाला अखंडित वीज, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निर्णय. द्राक्ष उत्पादकांसमोर करप्या व डावणीचे आव्हान. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसमोर संकटाची मालिका सुरूच. शासनाने कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांची मागणी. मुसळधार पावसाने मांजरा नदीला महापूर, गावचा संपर्क तुटला. फकराबादचा पुलासह रस्ता वाहून गेला, गावकऱ्यांचा नदीकाठी मुक्काम. शेतकऱ्यांना एफ आर पी पेक्षा जास्त रक्कम मिळणे शक्य. सहवीज निर्मिती, इथेनॉल व उपपदार्थांच्या उत्पन्नाचाही विचार होणार. पुण्यात चौदा सप्टेंबरला महत्त्वपूर्ण बैठक. सणासुदीमध्ये पाच लाख रेशन कार्डमधून गहू झाले गायब. शिधापत्रिका धारकांमध्ये नाराजी, तीन महिन्यांपर्यंत मिळणार ज्वारी. सात कोटी खर्च करून जलयुक्त शिवार योजनेची पाचशे नव्वद कामे पूर्ण, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी निवडली आवर्षण प्रवण गावे. शेततळ्यांसह तलाव दुरुस्ती, नाला खोलीकरण कामांना दिले जाणार प्राधान्य. घामाचा दाम मिळेना, शेतकरी सापडला संकटात, नवा हरभरा येण्यास वेळ. ई पीक नोंदणीत अडचणींचा डोंगर, तांत्रिक अडचणीला शेतकरी वैतागले. नऊ लाख शेतकऱ्यांपुढे मुदतीत नोंदणीचे आव्हान. पुरंदरला अतिवृष्टीमुळे नुकसान, सरसकट पंचनामे करा, जगताप यांची मागणी. महसूल व कृषी अधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याच्या सूचना. महिला सक्षमीकरणाला साथ, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. तर नारपार योजनेला कॅबिनेटची मंजुरी, लवकरच निविदा, देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. मोसंबीचे दर वाढेना, शेतकरी अडचणीत. चढ्या भावाने पाण्याचे टँकर घेतले, पण आता भाव मिळेना, दुष्काळात जगवली बाग. मूग व उडदाचे सततच्या पावसाने नुकसान, मूग उडीद उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका. शासनाने पंचनामे करून भरपाई द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. हिरवी मिरची, कांदा व लसणाचे भाव तेजीत, तरकारीची आवक आणि दरही घसरले. चाकण बाजार समितीमध्ये एकूण उलाढाल तीन कोटी सत्तर लाख रुपये. होलसेल बाजारात खाद्यतेल पाच रुपयांनी झाले महाग. जुलैच्या तुलनेत ऑगस्टमध्ये वाढ, सर्वसामान्यांना लागणार ठसका. शेवटी का होईना केळीचा गोडवा वाढला. यंदा प्रथमच केळीला चांगला दर, शेतकऱ्यांना दिलासा. चांदूर बाजार तालुक्यावर ओल्या दुष्काळाचे सावट, अतिवृष्टी व सततच्या पावसाचा खरीप पिकांना फटका. खरीप हंगाम पूर्णतः हातून जाण्याची शेतकऱ्यांना भीती. कोथिंबीर साठ तर मेथी तीस रुपये पेंडी. पावसामुळे आवक मंदावली. कोबी, टोमॅटो व कारल्याचे दर घसरले.
काटी मंडळातील पाच हजार हेक्टरवर होणार कांदा लागवड, कामे जोरात सुरू. दहा टन कांदा बियाण्यांची विक्री झाली. कागदपत्रे अपडेटसाठी पळापळ, प्रशासनाच्या आधारचे हवेबळ, सुविधा केंद्रांची संख्या अपुरी, अनेक वेळा सर्व्हर व मनुष्यबळाचा अभाव. संभाजीनगर जिल्ह्यात बळीराजा सुखावला. मराठवाड्यातील चाळीस महसूल मंडळात अतिवृष्टी तर नदी नाल्यांना पूर, पिकांना फायदा, परंतु मुसळधार पावसाने नदीकाठच्या पिकांचे नुकसान. शंभू सीमेवर शेतकरी आंदोलन सुरूच, दुसरी बैठकही अनिर्णित. कपाशीची वाढ खुंटली, उत्पादनावर परिणाम होणार. अर्धा फूट ते एक फूटच झाली वाढ, सततच्या पावसामुळे फटका, सर्वेक्षणाची मागणी. शेतकरीही लाडका, दोन पॉईंट बहात्तर लाख खात्यात प्रत्येकी दोन हजार जमा. नमोचा चौथा हप्ता, आधार लिंक केलेल्या शेतकऱ्यांनाच लाभ. पावसाचा मुक्काम वाढला, आणखीन चार दिवस बरसणार, हवामान खात्याचा अंदाज. आज सार्वत्रिक तीन दिवस बहुतांश भागात. हुमणी अळीने पोखरली हळद आणि सोयाबीन, शेतकऱ्यांचे नुकसान, कृषी विभागाने केली पाहणी, शासन स्तरावर अहवाल पाठवणार. पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस, गोदावरी नदी जलसाठ्यात वाढ, खरीप हंगामातील पिकांना जीवदान. हरभरा डाळीत तेजीचा उच्चांक गाठला, सोने चांदीही वधारले. जालना बाजारपेठ राज्यातील व्यापाऱ्यांचा सात ऑगस्टला बंद. हिमाचल सफरचंदाचे भाव वधारले, वीस किलोच्या बॉक्समधून विक्रीचे शेतकऱ्यांना बंधन, किरकोळ विक्रेत्यांना भाववाढीमुळे अडचणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.